मिळवण्यात यश आलं, पण आता गोळेगावचं पुनर्वसन करण्यात यश येईल. गोळेगावला इतक्या वर्ष तितकं पाणी नाही आलं असेल, पाणी नाही आल्यामुळे लोकांना राहतं घर सोडा वाटत नाही, मग वाटतं तिथून परत आपलं कसं होईल, ते आपलं बापदाद्याचं घर आहे असंही असतं, भावना असते. पण आता आपण पूर्णपणे विकास च्या दृष्टीने या गावाचं पुनर्वसनाचा पूर्ण मी पालकमंत्री असेपर्यंत तुमचा विषय मार्गी लावून देते हा शब्द. आणि लोणीकर साहेब तर लक्ष घालणारच आहेत. आणि दर आठ दहा दिवसाला आम्ही चर्चा करू. मी आता या येणाऱ्या मंगळवारी बैठक लावते फक्त आणि फक्त या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मंत्रालयात. आता लोकांचे हाल जे व्हायले, घर सोडून यावं लागले, शाळेमध्ये कोणी राहते, कोणी सरकारी इमारतीत राहते, त्यांना अन्न पाण्याची सोय व्हावी, त्यांना झोपण्यासाठी अंथरूण पांघरूण मिळावं, त्यांच्याकडे कपडे नसतील तर ते व्हावे, याच्यासाठी सामाजिक संघटना, राजकीय नेते आणि प्रशासन सगळे मिळून काम करत आहेत. मी जालन्यामधील काही लोकांना सीएसआरच्या माध्यमातून सुद्धा मदत करून या गोष्टी मार्गी लावण्यासाठी त्यांना आदेश देईन आणि आपले हे विषय मार्गी लावेन. आज मी सोळा तारखेला एक अतिवृष्टीची पाहणीची सुरुवात जालन्यातच केली, आजही जालन्यातच केली. मी बीडची आहे म्हणून जालन्यावर प्रेम कमी असं वाटू देऊ नका. जालन्यातच पहिली सुरुवात केली, बीडला आता जाणार आहे. हे झाल्यानंतर सगळं आता जाणार आहे मी घनसावंगीला, अंबडला, मग तिथून बीडला. तर आपण सर्व धीर धरा, खचून जाऊ नका. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी काल पूर्ण विस्तृत बैठक घेतली, ते स्वतःही पाहणीला जाणार आहेत आणि वित्तमंत्री देखील आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे आणि ते सर्व सरकार म्हणून पाठीशी राहणार आहेत. आता जे जून जुलैमध्ये जे अतिवृष्टी झाली जुलै ऑगस्टमध्ये, त्याचे सुद्धा आपल्या लोकांचे पैसे यायचे होते, ते पैसे सुद्धा जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कालच बीडमध्ये हिंगोली आणि धाराशिव जिल्ह्याचे पैसे जमा झाले, जालन्याचे आज उद्यात होतील. तर तुम्हाला दिलासा देणारेच निर्णय आम्ही घेऊ, कोणीही चिंता करू नका, तुमच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे आहोत. एवढंच या निमित्ताने सांगतो.
मुंडे साहेबांवर आणि मुंडे परिवारावर प्रेम करणारे दिगंबरराव काटे गोळेगावचे आहेत ताई आणि साहेबांवर आणि आपल्या पूर्ण परिवारावर प्रचंड प्रेम आहे. त्यांनी आपण मंत्री व्हावेत म्हणून एक हे केले होते, तर चप्पल तेव्हापासून त्यांनी घातली नाही आणि आज मुंडे साहेबांच्या नंतर परत आपण या गावाला भेट दिली आणि आम्हाला दिलासा दिला, त्याबद्दल आम्ही सर्व या
समोरचे समोरचे समोरचे.
घे. हे उद्धवराव या माजी सरपंच अण्णासाहेब गंगाधरराव सरपंच, हे आजी माझी सगळी लाईनच आहे सरपंचाची ताई. हे माजी सरपंच, हे रनिंग सरपंच आहे. आणि तीन गट आहेत सगळे सोबत.